मिरजेत प्रभाग वीस साठी चार कोटी तीस लाख मंजूर, सिद्धेवाडी व सदुसष्ट लाखांच्या विकासकामांचे उद्घाटन. मिरज मतदारसंघात माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून विकासकामांचा धडाका सुरूच. मिरजेतील प्रभाग वीस मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाअखेर या प्रभागासाठी तेरा कोटी तीस लाखांचा फंड मंजूर झाला असून दोन हजार पंचवीस सव्वीस याकरिता पन्नास लाखांची कामे प्रस्तावित आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून एक कोटी पंधरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे सत्याहत्तर रुपये मंजूर आहेत. तर आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वैयक्तिक फंडातून चार कोटी तीस लाख असे जवळपास साडेपाच कोटी रुपये विविध विकास कामासाठी मंजूर झाले असून शुक्रवारी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते प्रभाग वीस मध्ये विकास कामांची उद्घाटने करण्यात आली. तर सिद्धेवाडी येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल सिद्धेवाडी येथील सदुसष्ट लाखांच्या तीन विकास कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य तीन कामासाठी तीस लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. सिद्धेवाडी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. यावेळी युवा नेते सुशांत दादा खाडे, दादासो धडस, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य आशिष जाधव, आनंदा खोत, विक्रम पाटील यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.